नमस्कार मित्रांनो, कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकरने नुकताच अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडच्या लग्नाला हजेरी लावली होती. मात्र लग्नातील व्हिडिओ समोर आल्यानंतर अंकिता आता सोशल मीडियावर ट्रोल होत आहे. त्यामागचं कारण म्हणजे अंकिता ही सूरजच्या लग्नाला गेली नव्हती. त्यावेळी ती कुटुंबातील जवळच्या व्यक्तीच्या लग्नासाठी नागपूरला गेली होती. नागपूरहून परत आल्यानंतर अंकिता वालावलकर थेट अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडच्या लग्नामध्ये दिसली. मात्र अंकिताचा प्राजक्ता गायकवाडच्या लग्नातील व्हिडिओ पाहून चाहत्यांनी सूरज चव्हाणच्या लग्नावरून कमेंट्स करत तिला ट्रोल केलं आहे. हिच्या लग्नाला कशी काय आली आणि सूरजच्या लग्नाला का बरं आली नाही? केळवण वगैरे केले, दागिने वगैरे पसंत केले आणि लग्नाला का बरं नाही आली? सूरजच्या लग्नाला नाही गेली, प्राजक्ताच्या लग्नाला गेली. कंटेंट हवा असेल तेव्हा सूरज हवा, जिकडे भेळ तिकडे खेळ, जिकडे गुळ खोबरा तिकडे चांगभलं, अशी तरा आहे हिची, असे म्हणत अनेकांनी आता अंकिताला ट्रोल करायला सुरुवात केली आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.